ही गोष्ट तशी फार पूर्वीची आहे. एकदा एक व्यापारी त्याच्या बायकोला घेऊन व्यापार करण्यासाठी एका राज्यातून दुसऱ्या राज्यात निघाला होता. त्यांनी मजल दरमजल करत आपलं राज्य सोडलं आणि ते दुसऱ्या राज्यात पोहोचले. ते दुसऱ्या राज्याच्या सीमेवर पोहोचलेच होते की अचानक तिथे काही दरोडेखोर आले. त्या दरोडेखोरांनी नवरा बायकोजवळ असलेले सर्व किमती सामान, पैसे आणि वस्तू दरोडा टाकून लुटून नेले. आता त्या नवरा बायकोकडे अक्षरशः काहीच उरलं नाही आणि ते भिकारी बनले. त्यांच्याजवळ आता काही उरलं नव्हतं. त्यांच्याजवळ होतं नव्हतं ते सगळं लुटून ते दरोडेखोर तिथून निघून गेले. व्यापारी नवरा आणि त्याची बायको दोघे मात्र तिथेच बसून राहिले आणि विचार करू लागले की आता पुढे काय करायचं, कुठं जायचं आणि काय खायचं. एका अनोळखी राज्यात, अनोळखी शहरात त्यांची खूप वाईट अवस्था बनली होती. जगात कुठेही गेलात तर एक सत्य कायम असतं, ते म्हणजे पैसा. तुम्ही अनोळखी शहरात असाल आणि तुमच्याकडे जर अजिबात पैसे नसतील तर तुम्ही काहीही करू शकत नाही. अनोळखी शहरातच पैशाच सर्व काही असतो. तो व्यापारी त्याच्या बायकोला घेऊन उपाशी पोटी त्या शहरात फिरत होता. त्याला आता एकच काळजी पडली होती, ती म्हणजे आता तो काय विकणार आणि कशाचा व्यापार करणार. तो विचार करत करत असाच चालत निघाला असताना त्याला त्या गावाच्या बाहेर एक साधूची झोपडी दिसली. त्याला थोडा धीर आला. त्याने आपल्या बायकोला घेतली आणि तो त्या साधूच्या झोपडीकडे निघाला. झोपडीजवळ येताच त्याला तो साधू भेटला. त्याने बघितलं तर तो साधू तिथेच बाजूला काही मुलांना शिकवत होता. तो व्यापारी मनातल्या मनात विचार करू लागला की मी माझी समस्या जर का या साधूंना सांगितली तर तो नक्कीच काही ना काहीतरी माझी मदत करेल. त्याने विचार केला आणि तो त्या साधूच्या जवळ गेला. त्याने अगदी नम्र स्वरात त्याची सगळी अडचण त्या साधूला सांगितली. त्याने सांगितलं की येताना वाटेत आमच्यावर दरोडेखोरांनी हल्ला केला आणि आमच्याजवळ असलेलं सर्व काही लुटून नेलं. आता व्यापार करण्यासाठी माझ्याकडे काहीच उरलं नाही. आता माझ्याजवळ माझ्या बायकोशिवाय दुसरं काहीच नाही. तुम्ही तुमच्या अनोळखी शहरातील एखाद्या सावकाराकडे माझी बायको गहाण ठेवून काही पैसे मिळवून दिलेत तर फार बरं होईल. त्या व्यापाराची करुण कहाणी ऐकून साधूला त्याच्यावर दया आली. त्याने त्याच्या ओळखीच्या एका सावकाराचा पत्ता त्या व्यापाऱ्याला दिला आणि त्याला त्याच्याकडे पाठवलं. साधूचा निरोप घेऊन तो व्यापारी त्याच्या बायकोला घेऊन सावकाराच्या इथे आला. तो सावकाराला हात जोडून म्हणाला, सावकार, मला काही पैशांची खूप गरज आहे. माझ्याकडे गहाण ठेवण्यासाठी माझ्या बायकोशिवाय दुसरं काहीच नाही. माझ्या बायकोला गहाण ठेवून तुम्ही मला काही रक्कम दिलीत तर मी एखादा व्यापार करू शकेन. मी लवकरात लवकर तुमचे पैसे व्याजासहित परत करेन आणि माझ्या बायकोला सोडवून घेईन. तोपर्यंत माझी बायको तुम्ही दिलेल्या पैशाच्या बदल्यात तुमच्या इथे राहील. व्यापाऱ्याचं बोलणं ऐकून तो सावकार त्याला पैसे द्यायला तयार झाला.
सावकाराने त्याला पैसे दिले आणि त्या पैशाच्या बदल्यात त्याची बायको आपल्याजवळ ठेवून घेतली. तो व्यापारी त्याच्या बायकोला सावकाराकडे गहाण ठेवून पैसे घेऊन व्यापार करण्यासाठी निघून गेला. व्यापाऱ्याने त्या पैशात कांद्याचा व्यापार सुरू केला. तो थेट शेतकऱ्यांकडून कमी दरात कांदा घेत होता आणि बाहेर जास्त दराने तो माल विकत होता. असं करत करत त्या व्यापाऱ्याने त्या पैशाच्या जोरावर कमी वेळात भरपूर पैसे कमावले. आता त्याने ते पैसे घेतले आणि तो त्या सावकाराजवळ गेला. तो म्हणाला, सावकार, तुमचा हिशोब करा आणि माझ्याकडे किती पैसे होतात ते सांगा. मला ते पैसे देऊन माझ्या बायकोला सोडवायचं आहे. हे ऐकताच तो सावकार त्याला म्हणाला, काय सांगू तुला, बऱ्याच दिवसांपूर्वी तुझी बायको अचानक आजारी पडली आणि त्या आजारपणातच तिचा मृत्यू झाला. मी तुझ्या बायकोचा फार इलाज केला, मोठ्यात मोठ्या वैद्याकडे तिला घेऊन गेलो, सगळे इलाज केले, पण एवढं करून देखील मी तुझ्या बायकोला वाचवू शकलो नाही. व्यापाऱ्याने सावकाराच्या तोंडून हे ऐकलं आणि त्याला खूप दुःख झालं, त्याला वाईट वाटलं. मग त्याने थोडा धीर एकवटला आणि तो म्हणाला, जे घडायचं होतं ते घडून गेलं. बहुतेक माझ्या नशिबात हेच लिहिलं होतं. तिचा आणि माझी साथ इथपर्यंतच होती. ती जरी माझ्याजवळ राहिली असती तरी पण कधी ना कधी तिला हे जग सोडून जावंच लागलं असतं. नशिबाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. असो, तुम्ही माझा हिशोब करा आणि माझ्याकडे जे काही पैसे होतात ते घ्या, की जेणेकरून मला पण या गोष्टीचा आनंद राहील की मी माझ्या बायकोला गहाण राहण्यापासून वाचवली होती. व्यापाराचं बोलणं ऐकून तो सावकार त्याला म्हणाला, नाही रे बाबा, मी तुझ्याकडून पैसे कसे घेऊ शकतो? जर का मी तुझी बायको तुला मागत देऊ शकलो नाही तर मग मी पैसे घेऊन तरी कशाचे? मला तुझ्याकडून पैसे घ्यायचा अधिकार नाही. त्या व्यापाऱ्याने सावकाराला बऱ्याच विनवण्या केल्या, पण सावकार काही त्याच्याकडून पैसे घ्यायला तयार झाला नाही. मग नाईलाजाने पैसे न देता तो व्यापारी तिथून निघून गेला. तो तिथून निघाला तो थेट पहिल्यांदा जिथे भेटला होता त्या साधूच्या झोपडीजवळ पोहोचला. त्यानं पाहिलं तर साधू नेहमीप्रमाणे काही मुलांना शिकवत होता. तो व्यापारी पण मन शांतीसाठी त्या मुलांच्या घोळक्यात जाऊन बसला आणि त्या साधूचं प्रवचन ऐकू लागला. त्या साधूने व्यापाऱ्याला बघितलं आणि त्याने त्याला लगेच ओळखलं. त्या साधूने त्याची हवालहवा विचारली, त्याची विचारपूस केली. मग व्यापाऱ्याने त्याच्यासोबत घडलेले सर्व प्रसंग आणि घटनाक्रम त्या साधूला सांगितला. तो साधू पण एक सिद्ध पुरुष होता. त्याने व्यापाऱ्याला सांगितलं की तुला त्या सावकाराने फसवलं आहे, तो तुझ्याशी खोटं बोलत आहे. तुझी बायको काही मेली नाही, ती तर जिवंत आहे. त्या सावकाराने तुझ्या बायकोला त्याच्या घरात कुठेतरी लपवून ठेवले आहे. पुढे त्या साधूने त्याला असाही सल्ला दिला की तू असं कर, तू इथल्या राज्याच्या दरबारात जा आणि त्यांच्यासमोर तुझं म्हणणं मांड आणि त्यांना विनंती कर की माझ्या बायकोला त्या सावकाराच्या तावडीतून सोडून मला परत मिळवून द्या.
इथला राजा खूप हुशार आणि बुद्धिमान आहे. तो नक्कीच तुझ्या बायकोला त्या सावकाराकडून तुला मिळवून देईल. आता तुला त्या राज्याच्या दरबारातच न्याय मिळेल. त्या साधूचं बोलणं ऐकून व्यापारी थेट राजाच्या राज्य दरबारात गेला आणि त्या राजाकडे मदतीची याचना केली. तो म्हणाला, महाराज, मला माझी बायको त्या सावकाराच्या तावडीतून सोडवून द्या. त्यानंतर मग राजाने लगेच सेवकांना सांगून त्या सावकाराला बोलावून आणलं आणि त्यांनी त्याला विचारलं, पैशाच्या मोबदल्यात हा व्यापारी त्याची बायको तुझ्याकडून गहाण ठेवून गेला होता, हे खरं आहे का? सावकार होकार देत म्हणाला, हो महाराज, तो व्यापारी जे बोलतोय ते खरं आहे. मग राजाने त्याला विचारलं, मग तू त्याची बायको त्याला माघारी का देत नाहीस? हे ऐकून तो सावकार म्हणाला, कशी माघारी देऊ महाराज, मी याला आधीच सांगितलं आहे की काही दिवसांपूर्वीच याची बायको देवाघरी गेली. महाराज, आता मी यमराजाकडे जाऊन तर याची बायको माघारी आणू शकत नाही ना? राजाने सावकाराला विचारलं, तुझ्याकडे असा कोणी साक्षीदार आहे का की जो हे सिद्ध करू शकेल की याची बायको खरंच जिवंत नाही? सावकार म्हणाला, हो महाराज, हा वैद्य आहे जो हे सिद्ध करू शकेल, कारण त्यानेच तिचा इलाज केला होता. शिवाय त्याच्या बायकोला ज्यांनी स्वतः स्मशानात नेऊन तिचा अंत्यविधी केलाय अशी 4 माणसं आहेत. सावकाराने हे अगदी सगळं इतक्या आत्मविश्वासाने सांगितलं की स्वतः राजाला देखील त्याच्यावर विश्वास बसला. मग राजा त्या व्यापाऱ्याला म्हणाला, तुझी बायको जिवंत असती तर नक्कीच तुला मिळवून दिली असती, पण आता तर माझा पण नाईलाज आहे. अशा पद्धतीने राजाने त्या व्यापाऱ्याची समजूत काढली आणि त्याला पाठवून दिलं. व्यापारी तिथून निघून थेट त्या साधूजवळ गेला आणि त्याने तिथे राजवाड्यात राजा, तो सावकार आणि त्याच्यात झालेलं बोलणं आणि सगळी घटना त्या साधूला सांगितली. तो साधू म्हणाला, मला वाटलं नव्हतं की तो राजा तुझ्यासोबत असं वागेल. त्याने तुला न्याय नाही दिला याचं मला आश्चर्य आणि वाईट वाटतंय. त्या राजाने सावकाराच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तुला समजूत काढून माघारी पाठवून दिलं. आता मी काय सांगतो ते नीट ऐक. तू पुन्हा एकदा राजदरबारात जा आणि त्या राजाला जाऊन सांग की फक्त 2 तास मला राजगादीवर बसू दे. मग मी त्या राजाला दाखवतो की खरा न्याय कशाला म्हणतात आणि तो कसा असतो. हे ऐकून तो व्यापारी पुन्हा एकदा त्या राजाजवळ गेला आणि त्याने ते सर्व काही राजाला सांगितलं जे साधूंनी त्याला सांगितलं होतं. ते ऐकून राजाने त्याला सांगितलं की 2 तासासाठी राजगादी सोडायला माझी अजिबात हरकत नाही. असं करून जर का तुला न्याय मिळणार असेल तर मी माझी राजगादी 2 तासासाठी सोडायला तयार आहे. तू त्या साधू महाराजांना राजदरबारात घेऊन ये.
राजाचं बोलणं ऐकून व्यापाऱ्याला बरं वाटलं. तो गेला आणि त्याने साधूला सगळं सांगून त्याला राजदरबारात घेऊन आला. तो साधू राजदरबारात येताच राजा त्याच्या राजगादीवरून उठून बाजूला बसला. साधू त्या राजगादीवर बसताच त्या सावकाराला त्याच्यासमोर हजर करण्यात आलं. साधून त्याला विचारलं की काही दिवसांपूर्वी व्यापाऱ्याची बायको मेली, याचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? सावकार म्हणाला, हो, माझ्याकडे साक्षीदार आहेत. मग राजा बनलेल्या साधूच्या आदेशावरून त्या साक्षीदारांना त्याच्यासमोर हजर करण्यात आलं. सगळ्यात पहिले साधूने त्या वैद्याला बोलावलं, ज्याने व्यापाऱ्याच्या बायकोचा इलाज केला होता. साधूने विचारलं, बोला, तुम्हीच याच्या बायकोचा इलाज केला होता का? वैद्य म्हणाला, हो, मीच याच्या बायकोचा इलाज केला होता. मग साधूने त्याला प्रश्न विचारला, बरं मग मला एक सांगा की याच्या बायकोचा इलाज करण्यासाठी तुम्ही सावकाराच्या घरी जात होता का, का याची बायको स्वतः इलाज करून घेण्यासाठी तिच्याकडे येत होती? वैद्य म्हणाला, महाराज, सावकार स्वतः माझ्याकडे येऊन औषध घेऊन जात होते. साधू म्हणाला, याचा अर्थ तू हे खात्रीशीरपूर्वक सांगू शकत नाही की सावकार ते औषध नेऊन व्यापाऱ्याच्या बायकोलाच देत होते किंवा कोणा दुसऱ्याला. साधूचं बोलणं ऐकून वैद्य म्हणाला, हे तर मी खात्रीशीरपणे सांगू शकत नाही की सावकार माझ्याकडून ते औषध नक्की कोणासाठी नेत होते, पण हे मात्र खरं आहे की सावकार माझ्याकडून औषध घेऊन जात होते. साधू म्हणाला, याचा अर्थ असा होतो की तुम्ही रोग्याला न बघताच औषध देता. ही तर खूप गंभीर गोष्ट आहे. तुम्ही औषधाच्या जागेवर कुणाला विषसुद्धा देऊ शकता किंवा असंही होऊ शकतं की तुम्ही दिलेल्या विषामुळेच व्यापाऱ्याच्या बायकोचा मृत्यू झाला असेल. हे ऐकताच त्या वैद्याचा चेहरा पांढरा पडला आणि तो भीतीने थरथर कापू लागला. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, नाही महाराज, असं कधीच होऊ शकत नाही. मी माझ्या कुठल्याही रोग्याला औषधाऐवजी विष का म्हणून देऊ? आणि असं करून तर माझी बदनामीच होईल. मग साधू म्हणाला, आता तर तू असंच म्हणणार. मी तुला आपल्या कर्तव्यात कसूर केल्याबद्दल आणि एका रोग्याच्या जीवाशी खेळल्याबद्दल कठोर शिक्षा द्यायला जात आहे. त्याचबरोबर तुझ्या तोंडाला काळिंबा फासून तुझी पूर्ण शहरातून मिरवणूक काढण्यात येईल. आता तूच ठरव, तू खरं काय सांगतोयस का मी सैनिकांना सांगून तुला बंदी बनवू? हे ऐकताच वैद्य थरथर कापू लागला आणि तो लगेच त्या साधूच्या पायात पडला आणि गयावया करत म्हणाला, मला माफ करा महाराज, मी मान्य करतो की सावकाराने सांगितल्याप्रमाणे मी कुठल्याही रोग्याचा इलाज केला नाही. सावकाराने मला 500 रुपये दिले होते आणि सांगितलं होतं की पुढे कधी तुझी साक्ष द्यायची वेळ आली तर माझ्यासाठी खोटं बोलून माझ्या बाजूने साक्ष दे. माझी फक्त एवढीच चूक झाली की मी पैशाचा हाव केला आणि सावकाराच्या बोलण्यात आलो.
साधू म्हणाला, काही असलं तरी तू अपराध तर केलाच आहेस, त्यामुळे खोटी साक्ष देण्यासाठी मी तुला 10 चाबकांचे फटके देण्याचा आदेश देतो. साधू महाराजांच्या आदेशाचे लगेच पालन करण्यासाठी सैनिक पुढे सरसावले. त्यांनी वैद्याला पकडलं आणि सगळ्या दरबारासमोर त्याला चाबकाचे फटके द्यायला सुरुवात केली. चाबकाचा पहिला फटका पडताच तो वैद्य जोरात ओरडला आणि गयावया करत म्हणाला, महाराज, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. प्रत्येक फटक्यावर त्याच्या तोंडातून आवाज आणि डोळ्यातून पाणी येत होतं. त्या वैद्याची झालेली अवस्था बघून सावकाराच्या बाजून साक्ष देण्यासाठी आलेल्या बाकीच्या 4 जणांची बोबडी वळली. त्यांना तर दरदरून घाम फुटला. ते सुद्धा व्यापाऱ्याच्या बायकोला स्मशानात पोहोचून तिचा अंतिम संस्कार केलाय अशी खोटी साक्ष देण्यासाठी सावकाराच्या बोलण्यावर तिथे आले होते. थोड्याच वेळात त्या चौघांना साधूच्या समोर बोलावण्यात आलं. साधू त्यांना म्हणाला, तर तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही चौघांनी मिळून त्या व्यापाऱ्याच्या बायकोला स्मशानात नेलं आणि तिथे तिच्यावर अंतिम संस्कार केला. मला एक सांगा की अंतिम संस्कार करण्याआधी मृतकाला आंघोळ घातली जाते आणि मग त्याला कापडात गुंडाळून जमिनीवर ठेवलं जातं. तर आंघोळीच्या वेळी तुम्ही त्या स्त्रीला बघितलं होतं का? हे ऐकून सावकाराचे ते चारही साक्षीदार म्हणाले, नाही महाराज, तिचा मृतदेह तर आम्ही बघितलाच नव्हता. जेव्हा सावकारांनी मृतदेह तयार केला त्यानंतरच आम्ही तो घेऊन गेलो आणि अंतिम संस्कार केला. त्या चौघांचं बोलणं ऐकून साधू त्यांना म्हणाला, याचा अर्थ तुम्ही त्यावेळी हे देखील बघितलं नाही की त्या अर्थीवर कुणी मृत मनुष्य आहे की एखादा जिवंत व्यक्ती. असं तर झाले नसेल ना की विषारी औषध पिऊन कुणीतरी व्यक्ती बेशुद्ध पडली असेल आणि तुम्ही त्याला मृत समजून त्याच्यावर अंतिम संस्कार करून आलात? हा तर एक खूप गंभीर अपराध आहे. यासाठी तर तुम्हाला मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते. ते चारही साक्षीदार त्या वैद्याला चाबकाचे फटके खाताना बघून आधीच खूप घाबरले होते. त्यांनी साधूच्या मुखातून मृत्यूदंडाची शिक्षा ऐकली आणि त्यांच्या पायातून जणू त्राणच गेला. तेवढ्यात साधूचं लक्ष त्या सावकाराकडे गेलं आणि त्याने पाहिलं की त्याचा चेहरा भीतीने पांढरा पडला होता. साधू सावकाराला म्हणाला, काय झालं सावकार? तुमच्या पाचही साक्षीदारांची तर आधीच हवा गेली आहे. आता तुम्हीच सांगा की कुणाच्याही बायकोला तिच्या इच्छेविरुद्ध स्वतःकडे ठेवण्याच्या गुन्ह्यासाठी तुम्हाला कुठली शिक्षा देण्यात यायला पाहिजे? हे ऐकून तर सावकाराच्या तोंडून एकही शब्द फुटेनासा झाला. त्यावेळी मग साधू म्हणाला, मी तुला 12 वर्ष कठोर कारावासाची शिक्षा देऊ शकतो, पण तुझ्याकडे अजूनही वेळ आहे की तू त्या व्यापाऱ्याला त्याच्या बायकोला दरबारात हजर करावीस.
महाराजाच्या भीतीने सावकाराने लगेच त्याच्या घरगाड्याला सांगून व्यापाऱ्याच्या बायकोला दरबारात हजर केलं. साधूने व्यापाऱ्याला त्याची बायको परत मिळवून दिली आणि सावकाराला कट रचणे आणि खोटी साक्ष देण्याच्या गुन्ह्यासाठी 6 महिन्याची शिक्षा ठोठावली. ज्यांनी व्यापाऱ्याच्या बायकोला स्मशानात नेऊन तिच्यावर अंतिम संस्कार केल्याची खोटी साक्ष दिली त्या चौघांना 50 चाबकांच्या फटक्यांची शिक्षा सुनावली. हे सगळं बघून स्वतः राजा आश्चर्यचकित झाला आणि हात जोडून साधूला म्हणाला, महाराज, तुम्ही धन्य आहात. आज तुम्ही मला शिकवलं की न्याय कसा द्यायचा.